नमस्कार, वारणा न्यूज मध्ये आपले स्वागत. बाजीराव देशमुखांनी उजळवली निराधार बालकांची दिवाळी. 32 निराधार बालकांना दिले कपडे भेट. घरचे 18 विश्व दारिद्र्य असलेल्या गोरगरीब आणि रांजले गांजलेल्या कुटुंबातील आणि ज्यांच्या डोक्यावरील आई वडिलांच्या मायेचे छत्र हरपलेले आहे, अशा अनाथ आणि निराधार बालकांना दिवाळी सणाच्या निमित्ताने रंगीबेरंगी नवीन कपडे देऊन त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण निर्माण करण्याचे उल्लेखनीय काम करीत आहेत शिराळा पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी बाजीराव देशमुख. खऱ्या अर्थाने निराधार बालकांना आधार देण्याचे लाख मोलाचे काम त्यांच्या हातून घडत आहे. दिवाळी हा दिव्याचा सण. हा सण प्रत्येकाच्या जीवनात रोषणाई घेऊन येतो, नवचैतन्य घेऊन येतो. गरीबातल्या गरीब कुटुंबातही आई वडील मुलांसाठी नवीन कपडे, फटाके आणि फराळाच्या विविध पदार्थांचे नियोजन करतात. यामुळे मुलांचा आनंद द्विगुणित होतो. परंतु ज्यांना आई नाही, वडील नाहीत, अशा निराधार आणि अनाथ बालकांना आधार देण्याचे काम, दिवाळी सणाच्या निमित्ताने त्यांच्या जीवनात चैतन्य निर्माण करण्याचे काम, त्यांच्या जीवनात आनंदाचा दीप पेटवण्याचे काम आणि या सर्वांची दिवाळी आनंदाने द्विगुणित करण्याचे काम बाजीराव देशमुख करत आहेत. गेली 2 वर्ष दिवाळी सणाच्या निमित्ताने शिराळासारख्या डोंगर कपारीच्या डोंगराळ, दुर्गम आणि अतिवृष्टी असलेल्या तालुक्यातील वाडी वस्तीवर अनाथ निराधार मुलांचा शोध घेतला जातो. सणापूर्वी या मुलांना रंगीबेरंगी कपडे बाजीराव देशमुख स्वखर्चाने त्यांना घरात नेऊन पोहोच करीत आहेत. आई वडिलांची उणीव या मुलांना भासू नये, या मुलांनाही दिवाळी सणाचा आनंद मिळावा यासाठी त्यांची ही अखंड धडपड सुरू आहे. गतवर्षी त्यांनी ज्या मुलांच्या डोक्यावरील आईचे, वडिलांचे किंवा आई वडिलांचे दोहोंचेही छत्र हरपले आहे, अशा मुलांचा शोध घेतला होता आणि तालुक्यातील तब्बल 45 निराधार बालकांना दिवाळीच्या निमित्ताने रंगीबेरंगी कपडे भेट दिली होती. या मुलांच्या जीवनात सुखाची पहाट निर्माण केली होती. शिराळा तालुक्यातील भाटशिगाव गावचे सुपुत्र असलेले बाजीराव देशमुख भारतीय सैन्य दलात 22.5 वर्षे सुभेदार म्हणून कार्यरत होते. देशसेवेसाठी उमेदीचा काळ त्यांनी सैन्यात घालवला आहे. मातृभूमीसाठी त्याग केला आहे. सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर गेली 17 वर्ष ते शिराळा पंचायत समितीत शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी प्रगत माझा वर्ग हा महत्वाकांक्षी उपक्रम ते गेली 8 वर्ष शिराळा तालुक्यात सातत्याने राबवत आहेत. शाळा भेटीच्या वेळी तालुक्यामध्ये फिरताना अनेक शाळांमध्ये त्यांना विविध कारणांनी, प्रसंगांनी परिस्थिती निर्माण होऊन अनाथ निराधार बालके आढळून आली. कोरोना काळातही अनेकांच्या डोक्यावरचे आई वडिलांचे छत्र हरपले आहे. अशा निराधार आणि पोरक्या मुला मुलींना आई वडिलांची कमतरता जाणवू नये, त्यांना दिवाळी सणासाठी नवीन कपडे मिळावीत, ही मुले सणाच्या आनंदापासून पारखी होऊ नयेत, ही संवेदनशीलता बाळगून ते धडपडत आहेत.
यावर्षी त्यांनी शिराळा तालुक्यातील विविध शाळांमध्ये पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या आणि ज्यांच्या जीवनातून आई वडील दोघेही निघून गेले आहेत, त्यामुळे ते पोरके आणि निराधार झाले आहेत, अशा बालकांचा शोध घेतला. शिरसटवाडी, गुढे, अस्वलेवाडी, पाचुंबरी, सागाव, मंदूर, वाडी भागाई, भाटशिरगाव अशा विविध गावांमध्ये वाडी वस्तीवर सामान्य गरीब कुटुंबात तब्बल 32 निराधार विद्यार्थी आढळले. या मुलामुलींचा सांभाळ आजी आजोबा चुलते करत आहेत. या सर्वांना दीपावलीच्या अगोदर सणासाठी रंगीत कपडे त्यांच्या घरी जाऊन दिली गेली. या निमित्ताने या निराधार मुलांच्या जीवनात आनंद पेरण्याचे काम त्यांनी केले आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत असताना जे का रांजले गांजले त्याशी म्हणी जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. संत तुकाराम महाराजांचा हा विचार प्रत्यक्ष आचरणात आणण्याचे मोठे काम या निमित्ताने बाजीराव देशमुख करत आहेत. खऱ्या अर्थाने ते अनाथांचे नाथ झाले आहेत. त्यांनी केलेले कार्य समाजाला निश्चितच प्रेरणा देणारे आहे. त्यांनी लावलेला हा एक दिवा निराधार बालकांच्या जीवनाच्या परिवर्तनाची नांदी ठरेल, त्यांचे जीवन उजळून टाकण्याचे काम करेल हे निश्चित.